झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. आज कडा येथे डॉक्टर महेश थोरवे हे आपल्या आष्टी येथील आष्टी तालुक्यातील भूमिपुत्र आहेत आणि त्यांनी आज विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते स्वतः मैदानात उतरणार आहेत. आपल्यासोबत आहेत ते. तर काय सांगणार आहात, आज आपण पत्रकार परिषद आयोजित केली?
नमस्कार. आज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केली, त्याचा मुख्य उद्देश हा होता की येत्या काळामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये आष्टी पाटोदा शिरूर या विधानसभा मतदारसंघातून मी माझी उमेदवारी आज या ठिकाणी जाहीर केलेली आहे. मी मतदारसंघामध्ये जी काही एक बदलाची चाहूल आपण सर्वजण अनुभवतो आहोत, लोकांना बदल हवा आहे आणि त्यामुळे एक स्वाभाविकपणे जे एक सकारात्मक वातावरण एक या मतदारसंघामध्ये निर्माण झालं आहे, त्याला साथ देत चांगुलपणा घेऊन एक प्रामाणिक उद्देशानं मतदारसंघामध्ये उतरतो आहे. मी माझा पिंड तसा राजकारणाचा पिंड नाही आहे आणि मी राजकारणीही नाही. मी समाजकारणामध्ये वावरणारा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत वावरत आलेलो आहे आणि म्हणूनच समाजकारणामध्ये वावरताना जे काही शिक्षण, संस्कृती, साहित्य, कला, क्रीडा अशा अनेक क्षेत्रामध्ये वावरत असताना जे काही अनुभवांची शिदोरी घेऊन मी आजपर्यंत वावरलो आहे, त्यावरून निश्चित कुठेतरी विश्वास वाटतो की या मतदारसंघामध्ये ती क्षमता आहे, ज्या क्षमतेचा उपयोग कदाचित या मतदारसंघामध्ये प्रत्यक्षपणे आत्ता होत नाही आणि म्हणून इथे जर बदल झाला तर निश्चित काही चांगले उपक्रम या मतदारसंघात निर्माण येतील, ज्यातून रोजगार निर्माण होईल, ज्यातून नोकऱ्याच्या असंख्य संधी निर्माण होतील, ज्यातून शिक्षणासारख्या एका महत्त्वाच्या विषयाला, कारण की उद्याची युवा पिढी मूळ जे आहे ते शिक्षणात आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला अनेक चांगल्या गोष्टी या मतदारसंघात राबवता येतील आणि ज्या माध्यमातून आत्ता अनेक प्रश्न आहेत मतदारसंघामध्ये. आता सर्वच प्रश्न आपण अगदीच आत्ताच नाही चर्चा करणार, पण दूध व्यावसायिकांचे प्रश्न असतील, कृषीजन्य व्यवसायांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत आणि मुळात जसं मी म्हटलं की व्यसनाधीनतेपासून जी तरुणाई आजकाल तिकडे झुकाव होतो आहे, इथपासून म्हणजे अगदी बेसिक गोष्टींपासून मी या मतदारसंघांमध्ये उतरतो आहे आणि मला विश्वास आहे की या मतदारसंघातील सुज्ञ माता बंधू भगिनी जे मतदार आहेत ते चांगुलपणावर विश्वास ठेवून या बदलाला पूरक अशा स्वरूपामध्ये मला साथ देतील.
कोणत्या पक्षाकडून आपण निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
मी आजपर्यंत गेली आणि त्यातही विशेष करून गेली 20 वर्ष सक्रियतेनं पुरोगामी विचाराचा कार्यकर्ता म्हणून वावरलेलो आहे. पुरोगामी विचारांवर जगताना पुरोगामी विचार हे तळागाळातील लोकांना सक्षमतेनं त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, त्यांनी त्याला दुजोरा दिला पाहिजे, या उद्देशानं आजपर्यंत वावरलेलो आहे. आणि स्वाभाविकच पुरोगामी विचारांना घेऊन जाणारा देशातील सर्वात आघाडीचं नेतृत्व हे राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार साहेब आहेत. आणि म्हणूनच याच माध्यमातून गेल्या 20 वर्षामध्ये अनेक विविध उपक्रमांच्या माध्यमातून पवार साहेब असतील किंवा पक्षातील ज्येष्ठ नेते, मग ते जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, रोहित पवार असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील आणि अनेक ज्येष्ठ नेते या निमित्तानं त्यांच्याशी संपर्क आला, अनेक उपक्रमांमध्ये सक्रियतेनं सहभाग नोंदवता आला. पक्षाच्या अनेक उपक्रमांमध्ये सक्रियतेनं सहभाग घेत असताना पुरोगामी चळवळीचा विचार घेऊन मी राष्ट्रीय नेतृत्व शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला उमेदवारी मागितलेली आहे.
नक्कीच आपणासमोर मोठं आव्हान राहील. भारतीय जनता पार्टीचे नेते माजी मंत्री सुरेश धस, त्याचबरोबर सध्याचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे काका, त्याचबरोबर दरेकर नाना हे मातबर नेते आहेत आणि यांना आपण सामना करणार आहात कशा पद्धतीने?
नाही, मी यांना कोणाला सामना करायसाठी मैदानात नाही आहे. निश्चितच हे सर्व ज्येष्ठ नेते आहेत, ते त्यांच्या ठिकाणी त्यांचं कर्तबगारी ही मोठी आहे. मी कोणाला विरोध करण्यासाठी मतदार संघात उतरत नाही आहे. मी जसं बोललो की मी चांगुलपणा घेऊन मतदारसंघात उतरतो आहे. लोकांना बदल हवाय. यांनी सर्वांनीही त्यांच्या त्यांच्या परीने मतदारसंघासाठी योगदान दिलेलंच आहे, निर्विवादपणे दिलेलं आहे. पण यापेक्षाही वेगळ्या पद्धतीनं जे झालं नाही, जे होऊ शकलं असतं पण झालं नाही, ते घडवून आणण्यासाठी मीच काही या मतदारसंघात उतरतो आहे. कोणाला विरोध करण्याचे माझा निश्चितच उद्देश नाही आहे, पण माझी बाजू ही सक्षमतेनं, प्रभावीपणे आणि पूर्ण ताकदीनं घेऊन मी मतदारसंघात उतरतो आहे. यासाठी मग आमचे दरेकर नाना असतील, त्यांचा आशीर्वाद मला निश्चित लागणारच आहे. जर पक्षाने मला संधी दिली तर त्यांचाच नाही, पक्षातील सर्व ज्येष्ठ नेते मेहबूबभाई असतील किंवा इतर सर्व जे ज्येष्ठ नेते आहेत त्या सर्वांचं, अण्णा चौधरी असतील, या सर्वांचं मला हे लागेलच निश्चित. पण आत्ता मी जो उतरतो आहे तो केवळ माझ्यात असणारी क्षमता, माझ्यात असणारा चांगुलपणा, माझ्यात असणारं जे काही विजन आहे, मी जे विजन पोटेन्शियल घेऊन उतरतो आहे त्या घेऊनच मी मतदारसंघात उतरतो आहे. त्यामुळे मला विरोध कोणाचा करायचा नाही. निश्चितच त्यांचं काम मोठं आहे, ते ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, त्यांनी कर्तृत्व केलेलं आहे, पण मला विरोध त्यांना कोणाला करायचा नाही आहे आत्ता. भविष्यामध्ये.
राजकारणात उतरल्यानंतर पुढच्या गोष्टी पुढे ठरतील, पण आत्ता मात्र मी चांगुलपणावर लढाई लढतो आहे.
शेवटी आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुज्ञ मतदारांना काय आव्हान?
मी मतदार माता बंधू भगिनींना एवढंच आवाहन करेल की आत्ता जी लोकांची मानसिकता आहे ती बदलाची मानसिकता आहे. आणि जसं आपण बोललो की आत्तापर्यंत काही झालं नाही का, कदाचित झालंही असेल, पण तरीही लोकांना बदल हवा आहे, कारण की पाहिजे त्या पद्धतीने झालेल्या नाही गोष्टी. आणि म्हणून या बदलामध्ये कुठेतरी सकारात्मक दृष्टिकोन घेऊन, अनेकविध नाविन्य उपक्रम घेऊन मी मैदानामध्ये उतरतो आहे. एक सक्षम प्रभावी पर्याय म्हणून मी स्वतःला प्रोजेक्ट करतो आहे लोकांसमोर आणि मला विश्वास आहे की लोकांनी या सर्व माध्यमातून मला आशीर्वाद द्यावा. लोकांनी या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांचा आशीर्वाद दिल्यानंतर जर कौल माझ्या बाजूने आला तर निश्चितच त्यांना कधीही या गोष्टीचा त्यांना पश्चाताप होणार नाही आणि त्यांना हा विश्वास त्यांचा अधिक वृद्धिंगत होईल की एका योग्य सक्षम पर्यायाला त्यांनी कौल दिलेला आहे.
निश्चितच हे होते डॉक्टर महेश थोरवे. यांनी आता सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या विधानसभेमध्ये मी चांगुलपणा व एक नाविन्यपूर्ण असा विश्वास घेऊन येणाऱ्या विधानसभेमध्ये मैदानात उतरणार आहे आणि निश्चितच सुज्ञ मतदार मला प्रेम देतील असाच विश्वास या ठिकाणी डॉक्टर महेश थोरवे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिला आहे. झुंज मराठी न्यूजसाठी कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा.